आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची बातमी. देवाच्या दारी त्याचे सर्वच भक्त एक समान असतात. देव आपल्या भक्तांमध्ये कधीच भेद करत नाही, हे तुम्हा आम्हाला आपल्याच थोरा मोठ्यांनी लहानपणापासून सांगितलं. मग त्याच देवाच्या दरबारात भेदभाव का केला जातो? आणि जर तसं होत असेल तर खरंच तिथे देव आहे का? हा प्रश्न विचारण्याचं कारण सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत असलेला हा एक व्हिडिओ आहे. लालबागच्या राजाच्या दर्शनाची सगळ्यांनाच इच्छा असते. काही जण तिथे मिळत असलेल्या वागणुकीमुळे जाणं पसंत करत नाहीत, तर काही जण तिथल्या गर्दीमुळे. लालबागच्या एका पायावर सर्वसामान्यांना स्थान आहे तर दुसऱ्या पायावर श्रीमंतांना. हे आम्ही म्हणत नाहीयेत, तर सोशल मीडियावर व्हायरल होणारा एक व्हिडिओ सांगतोय. लालबागच्या राजाच्या उजव्या पायावर नतमस्तक होणाऱ्यांना खेचून ओढून ढकलून दर्शन दिलं जातं, तर डाव्या पायावर श्रीमंतांना कुठलीही अरेरावी, ढकलाढकली, खेचाखेची न करता शांतपणे दर्शन दिलं जातं. आक्षेप श्रीमंतांना मिळणाऱ्या वागणुकीवर नाहीये, पण अशीच वागणूक उजव्या पायावर नतमस्तक होणाऱ्यांना का मिळत नाही यावर आहे. गणेशाच्या चरणी इतका मोठा भेदभाव का केला जातोय? आणि मुळात हा भेदभाव आत्ताचा नाहीये. दर गणेशोत्सवात लालबागचे असे काही व्हिडिओ येतात आणि दरवर्षी यावर कोणीच काहीही बोलत नाही. देवाला जाब विचारावा इतके तर आपण मोठे नाही आहोत, पण आयोजकांना यावर जाब नक्कीच विचारायला हवा. याच संदर्भात माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य सध्या आपल्या सोबत आहेत. भाग्यश्री, एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. लालबागच्या राजाचा एका ठिकाणी दोन गोष्टी समोर आलेल्या आहेत. एका बाजूला एक श्रीमंत व्ही I P guest आहेत जे फोटो काढण्यामध्ये मग्न दिसत आहेत, तसेच दुसऱ्या बाजूला जे सर्वसामान्य नागरिक आहेत जे लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येत आहेत, दर्शन घेण्यासाठी येत आहेत, त्यांना मात्र ढकलाढकली आणि खेचाखेची करतानाच दिसतंय. काय नेमकं घडलेलं आहे?
नक्कीच किरण, आपण जर बघितलं तर लालबागच्या राजाला कायमच गर्दी असते. आपण अनेक गेले अनेक वर्ष बघतोय लालबागचा राजा नेहमी गर्दीसाठी आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून तो प्रसिद्ध आहे. एकीकडे एक लाईन जी आहे ती सर्वसामान्यांसाठी लावलेली आहे, तर दुसरी जी लाईन आहे ती व्ही I P साठी लावलेली आहे आणि या दोन्ही लाईनमध्ये प्रचंड गर्दी असते. मात्र तुलनेने व्ही I P लाईनमध्ये कमी गर्दी असते. मात्र जर आपण बघितलं तर सामान्य लाईनीमध्ये जी गर्दी असते ती जी लोकं आहेत ती जवळपास पाच ते सहा तास लाईनीमध्ये उभी राहतात आणि मग दर्शन घेण्यासाठी पुढे येतात. मात्र एक सेकंद देखील त्यांना व्यवस्थित दर्शन घेऊन दिलं जात नाहीये, तिथे ढकलाढकली केली जाते. आज जर आपण बघितलं तर आज आणखीन एका अभिनेत्रीचा व्हिडिओ देखील समोर आलेला पाहिला, या सगळ्यानंतर पाहायला मिळतोय की त्या अभिनेत्री जे व्ही I P मधनं जाते तिला देखील बॉक्सर जे आहे ते तिकडचे ढकला ढकली करताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता हा प्रश्न निर्माण झाला आहे की पुन्हा ज्या वेळेला हा प्रश्न उद्भवला की सामान्यांना अशा पद्धतीची वागणूक आणि व्ही I पींना अशा पद्धतीची चांगल्या पद्धतीची वागणूक, त्यावेळेला आज या अभिनेत्रीवर देखील तीच वेळ आलेली पाहायला मिळते व्हिडिओद्वारे. मात्र आपण जर बघितलं किरण तर गेल पाच दिवसांचे गौरी गणपती काल विसर्जन झालेलं आहे. आजपासून खरी ही गर्दी आहे ती भक्तांची वाढण्याची शक्यता आहे, कारण घरचे गणपती गेल्यानंतर लालबागच्या दर्शन घेण्यासाठी लोक येत असतात आणि रात्र रात्रभर लाईनीमध्ये उभं राहून देखील व्यवस्थित दर्शन होत नसेल तर एकी देवाला देवाला नेमके कोण प्रिय आहेत असा प्रश्न देखील इथे विचारला जातोय सामान्य नागरिकांकडनं. व्ही I P लोकांसाठी देव वेगळा आहे का असा प्रश्न देखील सामान्य नागरिकांकडनं विचारला जातोय. किरण.
अगदीच धन्यवाद भाग्यश्री, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.